आज दिनांक दहा मे आजच्या प्रवचनाचा विषय देह मनाने व्हावे रामार्पण भगवंताची उपासना दूर करी सर्व यातना चित्ताची स्थिरता भगवंताच्या उपासनेत निश्चितता देह जरी जीर्ण फार तरी वासनेचा जोर अनिवार हे जाणून चित्ती एक भजावा रघुपती हृदयी करता भगवंताचे ध्यान नामाविण उच्चार दुजा न जाण त्यात व्यवहाराचे जतन न दुखवावे कोणाचे अंतकरण असा नेम ज्याच्या पाशी राम तेथील रहिवाशी मी रामाचा रामा तू माझा हाच अखंड असावा हव्यास ऐसे ध्यावे रामाला की जे जीव प्यार झाले मला आता याहून दुजे न सांगणे काही रामा वीण जगू नाही जे जे होणार होत ते होतच जाते ते भगवंताच्या इच्छेने घडते ऐसे आणणे मना याचे नाव उपासना अखंड रामसेवा ज्याला लाभली धन्य धन्य त्याची माऊली स्वार्थरहित रामसेवा याहून लाभ दुजा न जीवा राम ठेवा मणी तो ध्यात जावा मानस पूजनी। वाचेने भगवंताचे नाव कायेने भगवंताची सेवा चित्ती भगवंताचे ध्यान आपण रहावे रामार्पण याहून अन्य सेवा कोणतीही न जाणं उपासना असावी बळकट तेथे नसावी कशाची अट उपासनेचा असावा जोर ज्याने होईल मन स्थिर आपले जीवन ज्याचे हाती त्याची नेहमी ठेवावी संगती जे जे काही मी करावे त्याला परमात्मा साक्षी हे जाणावे मनी न सोडावा धीर आहे म्हणावे माझा रघुवीर करावे भगवंताचे चिंतन होईल स्वतःचे विस्मरण सर्व आहे रामाधीन आपण निमित्ताला कारण रामावर ठेवावे चित्त जैसे प्रपंची असावे वाटते वित्त उपासनेचे नर त्यांनी रहावे खबरदार आजवर केली भगवंताची उपासना पुढे त्यात न येऊ द्यावा उणेपणा सर्वांचे ऐकावे परी उपासनेपासून दूर न व्हावे राम माझा देता घेता राम माझ्या भोवता रामाविण जगी दुजे न ठेवावे आणि कपरते एक सद्गुरु आज्ञाप्रमाण हीच रामसेवा जाण थोर थोर ऋषीमुनी यती संत साधू यांनी एकच केले खास रामा वाचून न राहू दिले जीवास ठेवावा रामावर पूर्ण विश्वास न करावे उपास तापास उपासनेत राहावे आपण हेच रामाचे सान्निध्य जाण स्वार्थरहित सेवा तीच पावे देवाधि देवा जे जे होते काही ते, ते राम करतो पाही हा एकच विश्वास समाधानाचा मार्ग सत्य खास जेथे परमात्म्याची सत्ता तेथे न चाले कोणाचे सर्वथा म्हणून परमात्मा त्या त्यामध्ये समाधान राखीत जावे आजचा सुविचार चित्ती भगवंताचे ध्यान आपण रहावे रामार्पण याहून अन्य सेवा कोन न नजान